नमस्कार मित्रांनो, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण solapur -Tuljapur -Dharashiv या रेल्वे मार्गाच्या अनुषंगानं एक 4 मिनिटामध्ये आपला विषय बोलणार आहोत. मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जे 2014ला आपल्याला आश्वासन दिलं होतं की solapur -Tuljapur -Dharashiv हे 72 किलोमीटरची रेल्वे करण्यामध्ये काँग्रेस सरकारला आजपर्यंत अपयश आलं आणि आमचं सरकार ह्या कार्यकाळामध्ये या रेल्वेचा प्रश्न सोडवल आणि तुळजाभवानीचं तीर्थक्षेत्र निश्चितपणे रेल्वेच्या नकाशावर आणेल. त्यानंतर राज्य मंत्रिमंडळानं देखील 548 कोटी रुपयांचा जो राज्य सरकारचा वाटा आहे, खर्चाचा हिश्श्याचा वाटा, तो देण्याच्या संदर्भात मंत्रिमंडळाची गेल्या वर्षी बैठक घेतली आणि बैठक झाल्यानंतर आपल्याला असं वाटलं होतं की 2024च्या निवडणुकीच्या अगोदर नक्की या प्रश्नाला न्याय मिळेल. लोकसभा ज्या नुकत्याच पार पडल्या, या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर रेल्वेच्या प्रश्नाच्या अनुषंगानं महत्त्वाचे निर्णय घेतले जातील, तातडीनं भूसंपादनाला सुरुवात होईल असं आपण म्हणजे तर्क बांधून होतो. आजच्या स्थितीला नुकताच खासदार ओमराजे निंबाळकरांनी लोकसभेमध्ये तो देखील मुद्दा उपस्थित केलेला आहे की ही दिरंगाई कशासाठी होते आहे याचं कारण कळलं पाहिजे. हाच तो रेल्वे मार्गाचा मार्ग आहे जो की सोलापूरवरून तुळजापूरकडे येणार आहे. या मार्गाने ही रेल्वे तुळजापूर खुर्द कडून ती धाराशिवकडे जाणार आहे. मित्रांनो, हा सगळा परिसर डोंगराचा परिसर आहे आणि या आपल्या परिसराला रेल्वेची खूप मोठी गरज आपण अनेक वर्षापासून प्रतीक्षेमध्ये आहोत. एक आमची पिढी म्हणजे मी एक 40-50 वर्षापासून या मागणीचा पुनरुच्चार वेगवेगळ्या लोकांनी या केलेला आहे. मग त्यामध्ये धाराशिवचे काही लोक आहेत, काही तुळजापूरचे आहेत, काही इतर भागामधून ज्यांना रेल्वेची चळवळ चालवणारे लोक आहेत त्यांनी देखील आपला पाठपुरावा केलेला आहे. तुळजाभवानी रेल्वे संघर्ष समिती, त्याच्यानंतर त्या समितीचे सगळे पदाधिकारी बबन गावडे असतील, रऊफ शेख असतील, साळुंकीजी असतील, त्यानंतर किशोर गंगणे असतील, किशोर कुलकर्णी असतील, त्याच्याशिवाय अविनाश कोळी, गुलचंद व्यवहारे या बऱ्याच लोकांनी, गणेशराव जळके अशा बऱ्याच लोकांनी, या रत्नाकर खोले आपापल्या परीनं रेल्वे लवकरात लवकर या परिसरात यावी म्हणून धडपड केलेली आहे. धाराशिवचे काही लोकांनी अशीच वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. मित्रांनो, मोदी सरकार आल्यानंतर ही रेल्वे आपल्याकडं नक्की येईल असं अपेक्षा होती. माझ्यासारख्या पत्रकाराला देखील वाटत होतं की या सरकारमध्ये करून दाखवण्याची धमक आहे. जसं रस्ते नितीन गडकरींच्या नेतृत्वाखाली रस्त्यांचा मोठं जाळं निर्माण झालं, 4 पदरी 8 पदरी रस्ते देशामध्ये झाले, तशाच प्रकारचं चित्र रेल्वेच्या देखील संबंधानं होईल असं होतं. परंतु तसं मित्रांनो आपल्यासाठी ते घडलेलं नाही. हा तुम्ही पाहताय, हा बसचा मार्ग आहे, म्हणजे महामार्ग आहे. या ठिकाणाहून तुम्हाला दिसत असतील गाड्या जाताना. माझ्या माहितीनुसार याच्या जोडीनेच ही रेल्वे पुढं वरती येत आहे. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थानं तुळजाभवानी देवीच्या तीर्थक्षेत्राला न्याय देण्याचं काम या रेल्वेच्या मार्गामुळं होणार आहे. आणि आपल्याला देवीच्या दर्शनासाठी लोक रेल्वेने येतानाचं चित्र आपल्या आयुष्यामध्ये पाहायला मिळेल का नाही असं देखील वाटू लागलेलं आहे. कोणत्या पातळीवर काम आहे हेच आज कळायला मार्ग नाही. आम्ही नुकताच सोलापूर कार्यालयामध्ये संपर्क साधला असता याच्या संदर्भातली अधिकृत माहिती आम्हाला सांगता येणार नाही अशा प्रकारचं वृत्त मिळालं. आणि आता तर विधानसभेच्या आचारसंहितेचा कार्यकाळ जवळ येतो आहे, तत्पूर्वी या कामाच्या अनुषंगानं प्रत्यक्ष कामाला सुरुवात होण्याची अपेक्षा या लातूर आणि सोलापूर, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातल्या नागरिकांना आहे आणि आपण तशा प्रकारची अपेक्षा करूया. धन्यवाद.